तर नाही पंप बघा, गॅस सुगट भरू शकत आहे आपण. बघा इकडे टपरी बघा छोटी, इकडे बघा पंप. आहे मित्रांनो, आपली ब्लॉगची सुरुवात आहे. आम्ही चाललो आता नांदूरला. तुम्ही आपला ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. बघा मित्रांनो, हे आपल्या माणूस फोन चाललेला आहे. तिकडे टीव्ही बघत आहे बघा. हे बघा इकडे बसले, इकडे बघा लाईव्ह चालू आहे. इकडे बघा लाईव्ह चालू आहे. बघा टीव्ही बघायचं काम चालू आहे. बघा बघा इथं बघा बकरा कसे खेळते बघा. हे बघा, ही एक गाडी माझ्या चुलत मामाची आहे, ती एक माझ्या मामाची आहे, ही एक आहे, ही एक गाडी मामाची, ही सायकल मामाची लहान पोराची सायकल आहे. हे बघा मित्रांनो, ही माझी मावशी आहे बघा, ही माझी मावशी आहे.
हा पाठवते पाठवते. हा.
मित्रांनो आपण चाललो होतो मम्मीला बोलायला तिकडं, मम्मी गेली तिची मैत्रीण तिकडं. तर मित्रांनो मम्मीला बोलायला आलो होतो पण घरच सापडा, मी चाललोय परत घरी. तर मित्रांनो पोर इकडे सफाई करीत मित्र त्यांच्याकडे आपण ह्या सगळे सफाई करू राहिले. सर लोक इकडे सगळे. हे बघा मित्र, ही शाळा आहे आमच्या गावची. हे बघा, हा काही शाळा दिसत असेल. शाळा इकडे सगळे पोरं साफसफाई करून राहिले, शाळा भरायला आले. तर पोरं साफसफाई करते, आपण पण थोडी साफसफाई करायला लागलो. तर आपण चाललो तयारी करायला, आपण चाललो आता आमच्या घरी. तर आपण आलोय घरी, आपण जेवण वगैरे करणार आहे. आता निघायची तयारी करायची. त्याला बसलाय जेवायला शेव भाजी पोहे भाकर. तर मित्रांनो आपलं आता झाले जेवण वगैरे, कपडे बिपडे घातलेले, आपण निघालो आम्ही आमच्या घरी. सर्व आवरून आम्ही आता निघतोय. तर ना आता मी चाललोय पाईप बॅग वगैरे घेऊन. मम्मी ते गेले पुढे गाडीवर, मामाचं मुलगा त्यांना गेटवर सोडून मला परत घ्यायला येतोय. मी जाणार गाडीवर, मम्मी ते जातील अं, परत तिकडून जातील गाडीवर, मी जाईन रिक्षानं. तर ना आता चालत खूप लांब आलोय मी. तर इकडं वरती किती छान वातावरण आहे. आता मामाचा मुलाचा आत्ताच फोन आलता, तो येतोय मला घ्यायला गाडीवर. मित्रांनो मामाचा मुलगा पण आलाय घ्यायला, तर मी चाललोय गाडीवर. रस्ता पण खूप खराब आहे बघ. मी ते जाणार रिक्षाने, मी चाललोय गाडीवर आता डायरेक्ट येवल्याला. येवल्यातून मी जाणार मग रिक्षानं घरी, नाही तर पाय पाय जाणार कोणातरी गाडीला आली घरीच जाणार. मित्रांनो आम्ही आलोय इथं आता गेट गेट बंद आहे, रेल्वे पण आलेली आहे.
आता मित्रांनो बघा लाल आहे दाखवलेलं आहे. मग आता गेट उघड, मग आम्ही जाऊया. बघा मित्रांनो मम्मी ते चाललेले आहे.
ए रेल्वे चाललेली साम्या, ती रेल्वे
तेव्हा हे बघा ही रेल्वे चालली, दिसली की रेल्वे?
हॉर्न बिर्न नाही दिला.
मम्मी ते गेले बघा, आता रिक्षाने जातील मम्मी ते. मित्रांनो दुसरी रेल्वे आली आहे. तर मित्र मम्मी त्यांना भेटली गाडी बघा, मम्मी ते बसत आहे गाडीमध्ये. आम्ही चाललोय आता मोटरसायकलवर. तर मित्रांनो आम्ही गाडीवर खूप पाऊस येऊ राहिला, आम्ही चाललो आता येवल्याला. लय पाऊस येऊ राहिला, आता बंद होऊनच जाणार आम्ही काय. मित्रांनो पाऊस आल्यामुळे आम्ही इकडे थांबू राहिलो. मित्र नाही बघा आमचं जायचं कॅन्सल झालेलं आहे आता घरी. मम्मी ते गेले पुढं, मी चाललोय रिटर्न मामाच्या गाडी. बघा इकडं किती पब्लिक थांबलेली होती. तर आम्ही चाललोय, मामाचा मुलगा आणि मी आम्ही परत चाललोय घरी आता. मित्रांनो आम्ही आता चाललोय, आता चाललोय आम्ही आता घरी येसगाववरून. हे बघा इकडे टोल नाका, बघा गर्दी. ओ हो दांडा लागला असता ना, हा म्हणतो दांडा लागला.
मित्रांनो, आम्ही चाललो आता येसगाववरून घरी, कारण की रस्ता लय खराब, त्याच्यामुळे आम्ही येसगाववरून मग डांबरी आम्ही घरी जाणार. मित्रांनो, आता आम्ही चाललो आता येसगाव मध्ये आले बघा. आम्ही चाललोय घरी. आता एक अंचलगाव मधला मित्र भेटला, त्याला आम्ही गाडी घेऊन चाललोय. मित्रांनो, आम्ही आता आलो बघा इथं तेल टाकायला.
खोलवर तेवढं तेवढं खोल.
काकांच्या गाडीचं काय खोलत नाही. आता आलोय मी येसगावला. आता आम्ही मित्राला घेऊन आम्ही जाणार आहे घरी. तेल बिल टाकून आलो आम्ही. आम्ही चाललोय घरी, याला घेतलंय गाडीवर. तर आम्ही आलोय जवळ जवळ. आता आम्ही आलोय घरी. तर आपण आता भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये. लाईक करा, सबस्क्राईब करा.